आपल्या LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त असे थालीपीठ दाखवते कोथिंबीरीचे. खाल्ल्यानंतर तुम्ही अशी चवच विसरणार नाही, असे गावरान पद्धतीचे पारंपरिक पद्धतीचे तुम्हाला थालीपीठ दाखवते. एक वाटी कोथिंबीर घेतली, छान धुवून घेतली, स्वच्छ कापून घेतली. ज्या दांड्या असतात कवळ्या कोथिंबीरीच्या त्यासुद्धा घेतल्या तुम्ही. अप्रतिम चवीचे तुमचे थालीपीठ होतील. नक्की दांड्या नका फेकत जाऊ. दांड्या आपण मसाल्यात पण वापरल्या, कवळ्या असतील तर तर खूप छान मसाला पण तयार होतो वाटण करताना. आणि कोथिंबीरीचे थालीपीठ करताना थोड्याशा दांड्या घ्यायच्याच आहे. हे बघा, मी कवळ्या कवळ्या दांड्या पण छान बारीक कापून घेतल्या. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. मी मिक्सरमधून जाडं भरडं लसूण, आलं आणि हिरवी मिरची बारीक वाटून ठेवलेले ते एक दीड चमचा घेते. चांगल्या हिरव्या गार मिरच्या होत्या गावरानी, म्हणून जरा तिखटच आहे. मी एक दीड चमचा घेतले. मिरच्या तुमच्या पोपटी रंगाच्या असतील, तुम्ही वाटण जरा जास्त घेतलं हिरवी मिरचीचं तरीही चालेल. मी दीड चमचा घेतलेला आहे. एक चमचा धन्याची पूड. कोथिंबीरीचेच थालीपीठ करतोय. तुम्ही म्हणाल धन्याची पूड का वापरली, तर छान चव येते म्हणून वापरली. तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर. आपण मिरचीचं वाटण पण टाकलं म्हणून मिरची पावडर जरा बेतानीच टाका. तिखट हवं असेल, छान तिखट खात असाल तुम्ही, मिरची पावडर वाढवली तरीही चालेल. अर्धा चमचा जिरं, थोडीशी चमचाभर तीळ टाकते, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, दोन चमचे दही टाकते. तुम्ही धपाट्यांना कधी दही टाकून नसेल पाहिलं, टाकून बघा, छान चव येते. सर्व जिन्नस मी आधी टाकून घेतले, नंतर वरून पीठ टाकते. तुम्ही पीठ टाकून मग वरून जिन्नस टाकले तरी काही हरकत नाही. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जवळजवळ पाव किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे. मध्यम वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता थंडीचे दिवस आहे, तुम्ही बाजरीचं पीठ वापरलं हे धपाटे करायला तरी खूप छान होतात. थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे, तीन चार चमचे. एक चमचा तेल टाकते मी भिजवताना, याने खूप छान थालीपीठ होतात, तुटत वगैरे सुद्धा नाही. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करायचे. तुम्ही पीठ तुमच्या आवडीचे घेऊ शकता. तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं, बाजरीचं पीठ घेतलं तरीही खूप छान हे धपाटे होतात. अगदी मुलांना भूक लागली असेल तुम्ही पाच मिनिटात हे धपाटे तयार करून ठे देऊ शकता त्यांना. हे सर्व जिन्नस आपल्याला चोळून घ्यायचे छान, आणि मग लागता लागता आपल्याला पाणी टाकायचं. जे दही टाकलेले आपण ते सर्व चोळून घ्यायचे पिठाला, काही सर्व जिन्नसला, आणि मग आपण पीठ भिजवणार आहोत. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घेणार आहोत.
आता मी छान गोळा तयार करून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा छानसा गोळा तयार करून घेतलाय. आपण थोडंसं चमचाभर तेल टाकलं ना, त्यामुळे पीठ आजूबाजू अजिबात चिटकत नाही, छान गोळा तयार पण होतो आणि खरपूस असे खुसखुशीत थालीपीठ तयार होतात. आता एक पाच मिनिटात किंवा लगेच जरी तुम्ही थालीपीठ केले तरी काही हरकत नाही. चला लगेच थालीपीठ करूया. आता आपण थालीपीठ तयार करायला घेऊया. एका वाटीत थोडंसं पाणी घेऊन घेतले म्हणजे हाताला लावायला. इथं एक पोळपाटावर ओला करून रुमाल अंथरून घेतलेला आहे. थोडंसं पिठाचा गोळा पाण्याचा हात लावून पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडा पाणी लावून लावून मऊ करून घ्यायचा आहे. बघा छान गोळा मऊ करून घेतला आहे. थोडा पाण्याचा हात लावायचा आहे आणि पाण्याच्या हात लावून लावून थालीपीठ छान असं एकदम पातळ थापायचं आहे. तुम्ही जेवढं पातळ थालीपीठ थापाल तेवढं पातळ थापले जाईल. इतकं छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. थालीपीठ छान थापून झालं की बोटांनी असे होल करून द्यायचे, यामुळे थालीपीठ आतून छान शेकले जातं, कच्चट राहत नाही. आता तसाच रुमाल घ्यायचा आहे. गॅस एकदम बारीक ठेवला आहे, तवा तापवू दिल तापवून घेतला आहे आणि अगदी अलगद आपण अगदी अलगद थालीपीठ सोडायचं. बघू शकता किती मस्त असं थालीपीठ तव्यावर आलं. जे होलमध्ये पाडले त्यात थोडं थोडं तेल टाकून थालीपीठ छान शेकून घ्यायचं. बाजू छान शेकून घेतली. दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. मुलांना काय द्यावं सुचत नसेल तर ही पाच मिनिटात रेसिपी अगदी झटपट होते. आता कोथिंबीर पण बाजारात छान येते. मस्त खरपूस असं थालीपीठ तयार आहे. दह्याबरोबर द्या, लोण्याबरोबर द्या, मुलांना लोणच्याबरोबर द्या, कशाबरोबर पण द्या. अप्रतिम चवीचं थालीपीठ मी आज अगदी तुम्हाला झटपट दाखवलं आहे. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या कृपया सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडली असेल रेसिपी मला कमेंटद्वारे पण नक्की कळवा. धन्यवाद.